भिवंडीमध्ये दगडफेकीची घटना घडली आहे. दगडफेकीमुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण आहे. जमावाकडून वाहनांच्या तोडफोडीचा प्रयत्न झाला आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर भिवंडीमध्ये पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला आहे. दगडफेक आणि त्यानंतरचा तणाव अशी परिस्थिती सध्या भिवंडीमध्ये आहे. दोन गटामध्ये झालेल्या तणावाचं नंतर पर्यवसान हे दगडफेकीमध्ये झालंय. भिवंडीमधली ही घटना सध्या समोर येते आहे. आमचे प्रतिनिधी मोहनीश गायकवाड सध्या याविषयी आपल्याला अधिक माहिती देतील. मोहनीश, काय अपडेट्स आहेत याबाबत?
अमोल, नक्कीच भिवंडीमध्ये मागील दोन दिवसापासून तणावपूर्ण वातावरण होतं. पोलिसांनी कडक बंदोबस्तात या संपूर्ण माहोल ठीक केलं होतं, परंतु काही दोन गटांमध्ये थोडीशी बाचाबाची झाल्याने या ठिकाणी पुन्हा एकदा तणावपूर्ण वातावरण झालंय. भिवंडीमध्ये उपायुक्त पोलीस उपायुक्त परोपकारी यांच्या निदर्शनाखाली संपूर्ण ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कुठल्याही प्रकारचा तणाव वातावरण होणार नाही याची दक्षता पोलीस घेत आहेत. अमोल.
धन्यवाद मोहनीश या सविस्तर माहितीबद्दल.